Welcome my friend. इयत्ता तिसरी मराठी. आम्ही चित्र वाचतो. आम्ही चित्र वाचतो. खालील चित्राचे निरीक्षण करा. या चित्रातील मुले काय करत आहे आणि या चित्रातील मुले काय करत आहे? बघा, खालील चित्रातील मुले काय करत आहे आणि खालील या चित्रातील मुले काय करत आहेत? या चित्रात कोण कोण आहे सांगा बरं. या चित्रातील मुले काय करत आहे आणि हे काय आहे बरं?